नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पुर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण स्टुडिओमध्ये रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे कांदळवन कक्ष कांदळवन प्रतिष्ठानचे सहाय्यक संशोधक मोहन उपाध्ये यांना आमंत्रित केलंय आणि ते कासव मित्र म्हणून सुद्धा परिचित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
मी आत्ताच म्हटलं की कासव मित्र म्हणून तुम्ही परिचित आहात. सुरुवातीला असं सांगा की नेमकं कोणत्या पद्धतीचं काम तुम्ही यामध्ये करत आहात?
मी एका संस्थेचा सदस्य आहे आणि त्याच्यानंतर मी आत्ता सध्या कांदळवन कक्ष कांदळवन प्रतिष्ठान यांच्यामार्फत सहाय्यक संशोधक म्हणून जे काम करतोय, तर त्याच्यामध्ये रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या किनाऱ्यावरती समुद्री कासव अंडी घालायला येतात, तर तिथे माणसांची नेमणूक करण्यासाठी माणसं निवडणं, त्याच्यानंतर त्यांना अंडी गोळा कशी करावीत, पिल्लं कशी सोडावीत, त्यांची संरक्षित जाळी कशी उभी करावी, ह्यासाठी लागणारं संपूर्ण प्रशिक्षण द्यायचं काम मी आत्ता सध्या करतोय. आणि त्याचबरोबर शाळा, महाविद्यालय यांच्यामध्ये पुढच्या पिढीपर्यंत हे समुद्री कासव पोचावं अशासाठी जनजागृतीचे कार्यक्रमसुद्धा करतो.
अच्छा. अच्छा. जी कासवं येतात समुद्रकिनारी त्यांचा अभ्यास तुम्ही करता, जरा सविस्तर सांगाल?
आपल्याकडे गेली अनेक वर्ष या समुद्री कासवाचं संरक्षण आणि संवर्धन सुरू आहे. म्हणजे त्यांची अंडी संरक्षित केली जातात, पिल्लं जन्माला आली की त्यांना सुरक्षितपणे पाण्यामध्ये सोडलं जातं. पण त्याचबरोबर थोडं आता संशोधनात्मक काम आपल्या वनविभागाकडून सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदळवन कक्षाचं दक्षिण कोकण जो विभाग आहे तर त्यांच्याकडनं ह्याच्यात विशेष लक्ष दिलं जातं आहे, ज्याच्यामध्ये ज्या वाळूच्या तापमानावरती ही अंडी उबतात तर साधारण किती तापमान लागतं ते अंडी उबण्यासाठी, त्याचाही अभ्यास आपल्याकडे झालेला आहे.
बर.
त्याचबरोबर समुद्री कासव जे अंडी घालायला येतं तर अंडी घालून झाल्यानंतर ही मादी समुद्रामध्ये कुठे जाते, तिचा प्रवास कसा असतो, तो अभ्यासण्यासाठी सॅटेलाइट ट्रान्समीटर तिच्या पाठीवरती बसवण्यात आले, ज्याच्यामध्ये आपल्या वनविभागांनी हा उपक्रम राबवला होता. आणि आता म्हणजे ह्या सीझनला 2024-25 मध्ये धातूची एक पट्टी, ज्याला मेटल टॅग असं म्हटलं जातं, तर एकूण 62 माद्यांना असे मेटल टॅग लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या इकडे येणाऱ्या माद्या ह्या एकदा, दोनदा किंवा तीन वेळेला एका सीझनला अंडी घालायला येतात, तर त्याची माहितीसुद्धा आपल्याला आता कळणार आहे.
अच्छा. त्याचबरोबर त्यांचं वयोमान किती आहे हे पण कळू शकतं?
साधारण 80 ते 100 वर्ष ही समुद्री कासवं जगतात असं बऱ्याचशा शास्त्रीय रिसर्च पेपरमध्ये आपल्या वाचण्यात आलेलं आहे.
बर. अच्छा अच्छा. आणि असं म्हटलं जातं की साधारणपणे जिथे एकदा ती कासव पिल्लं घालते तिथेच पुन्हा ती येते, हे कितपत खरं आहे?
अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी हे अनुभवलेलं सुद्धा आहे आणि बऱ्याच संशोधनाच्या दृष्टीने ते समोर सुद्धा आलेलं आहे की ज्या ठिकाणी ही पिल्लं जन्माला येतात, मोठी झाल्यानंतर म्हणजे पाण्यात एकदा ती पिल्लं गेली की साधारण 15 ते 20 वर्षानंतर त्यातली जी मादी असते ती मॅच्युअर होते अंडी द्यायला आणि मग ती साधारण त्या किनाऱ्यावर किंवा जवळपासच्या किनाऱ्यावरती अंडी घालण्यासाठी येते.
गोड्या पाण्यातलं कासव आणि समुद्री कासव यामध्ये काही फरक असतो का?
सर्वसामान्य नागरिकांमध्ये गोड्या पाण्यातलं कासव आणि समुद्री कासव यांच्यातला मुळात फरक काय आहे हे सुद्धा माहिती नसल्यामुळे त्यांच्यापर्यंत तो फरक पोहोचवणंही आज गरजेचं आहे. दोन्हीही कासवांचं काम मात्र सारखंच असतं. दोन्हीही कासवं ही पाण्यातली स्कॅव्हेंजर म्हणजे मृत प्राण्यांवर उपजीविका करणारी आहेत आणि पाणी स्वच्छ ठेवायचं काम करतात.
अच्छा.
पण गोड्या पाण्यातलं कासव हे आपण जास्त करून आपल्या घरांमध्ये देवात ठेवलेलं पाहतो किंवा देवळामध्ये गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला असतं, तर ते गोड्या पाण्यातलं कासव असतं.
बर.
गोड्या पाण्यातल्या कासवाला डिफेन्स मेकॅनिझम आहे, म्हणजे ते स्वतःचं संरक्षण करू शकतं. जेव्हा त्याला काही धोका आहे असं लक्षात येतं त्यावेळेला ते स्वतःचे चारी हातपाय आणि डोकं हे त्याच्या कवचाच्या आतमध्ये घेऊन स्वतःचा बचाव करू शकतं. पण समुद्री कासवाला पंख असतात आणि त्याचे पंख आणि त्याचं डोकं हे कवचाच्या आतमध्ये त्याला घेता येत नाही, त्याच्यामुळे फार सहजरित्या ही कासवं मरणाला सामोरी जातात.
बर. अच्छा.
गोड्या पाण्यातल्या कासवाला एका पायाला 4, 5 किंवा काही वेळेला 21 नखाचं कासवही आपल्याला सापडतं. पण समुद्रातल्या कासवाला सगळी मिळून एकूण 4च नखं असतात. आणि समुद्रातल्या कासवाला पंख एवढ्यासाठीच असतात की त्याला खोल समुद्रामध्ये चांगलं पोहता यावं याच्यासाठी त्याच्या पायांचा आकार हा पंखांसारखा असतो.
अच्छा. आपल्या इथे म्हणजे रायगड आणि रत्नागिरी इथे तुम्ही काम करता, तर नेमकी कोणत्या पद्धतीची कासवं तुम्हाला जास्ती आढळतात?
आपल्या इकडे समुद्रकिनाऱ्यावरती येणारी एक मुख्य प्रजात आहे आणि ती म्हणजे ऑलिव्ह रिडले जातीची कासव आहे. आणि प्रत्येक कासवाला तिच्या रंगावरना किंवा शरीराच्या ठेवणीवरना तिचं नाव किंवा ओळख पडलेली आहे. आपल्याकडे जे कासव येतं तिची पाठ ही ऑलिव्ह रंगाची असते, तर त्याच्यामुळे तिला ऑलिव्ह रिडले असं म्हटलं जातं.
किती प्रजाती आहेत?
जगभरामध्ये एकूण समुद्री कासवांच्या 7 प्रजाती आहेत, पण त्यापैकी 5 आपल्या भारतीय उपखंडांमध्ये आढळतात.
अच्छा.
म्हणजे आता सांगायला आनंदही असा होतो की आपल्याकडे अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या उपखंडांमध्ये 3 प्रजाती अंडी घालत होत्या, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला ग्रीन सी टर्टलची अंडी सापडायला लागलेली आहेत.
बर.
म्हणजे अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त ऑलिव्ह रिडले कासव येऊन अंडी घालतं असंच सर्वश्रुत होतं. आणि आपल्या इकडे अंदमान निकोबार ह्या बेटांमध्ये लेदरबॅक जातीचं कासव अंडी घालायला येतं.
अच्छा.
उरलेल्या ज्या 2 जाती आहेत म्हणजे त्याच्यामध्ये हॉक्सबिल आहे आणि लॉगरहेड आहे, ही आपल्या खोल समुद्रामध्ये पोहताना किंवा काही वेळेला मच्छीमारांच्या जाळ्यांमध्ये किंवा काही वेळेला आजारी कासवं किनाऱ्यावरती आढळलेली आहेत, पण ती अंडी घालण्यासाठी आपल्या इकडे येत नाहीत.
आत्ता तुम्ही मगाशी म्हणालात की साधारण 20 एक वर्षापूर्वी तुम्ही हे काम सुरू केलं होतं, तर नेमकी सुरुवात कशी झाली?
माझं जन्म आणि शिक्षण हे मुंबईचं आहे, पण मुंबईची गर्दी आणि तिथे वाढणारं प्रदूषण किंवा आवाज गोंधळ ह्याला कंटाळून मी मुंबई सोडायचं ठरवलं आणि मी रत्नागिरी जिल्ह्यातल्याच मंडणगड तालुक्यातल्या वेळासमधला आहे.
बर.
घरीसुद्धा पुढे शेतीवाडी सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं, मग आपण ते जाऊन का करू नये अशी एक इच्छा मनात तयार झाली आणि त्याच्यामुळे मी मुंबईला 2000 साली रामराम केला आणि माझ्या गावाला मी सेटल झालो शेतीवाडी करण्यासाठी.
बर.
आणि दरम्यानच्या काळामध्ये 2002ला एका संस्थेनी वेळासमध्ये समुद्री कासव संरक्षण संवर्धनाचं काम सुरू केलं आणि त्यांना कोणीतरी एक शिकलेला मुलगा डेटा मेंटेन करण्यासाठी, म्हणजे किती माद्या आल्या आहेत, त्यांनी किती अंडी घातली, मग त्याच्यानंतर किती पिल्लं जन्माला आली आणि आपण त्यांना पाण्यापर्यंत सोडलं, ह्या सगळ्याची माहिती लिहिण्यासाठी की एक कोणीतरी शिकलेला मुलगा हवा होता. लहानपणापासून माझी प्रत्येक सुट्टी मी वेळासला घालवलेली आहे, तर त्याच्यामुळे गावातल्या लोकांना हे माहिती होतं की मला प्राण्यांची खूप आवड आहे. तर गावातल्या बऱ्याच लोकांनी त्यावेळेला संस्थेच्या लोकांना माझं नाव सुचवलं, म्हणून संस्थेचे काही सदस्य आणि अध्यक्ष माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं की आपण असं समुद्री कासव संरक्षण संवर्धनाचा एक उपक्रम वेळासमध्ये एक वर्षभर राबवतोय, गावातलाच तरुण मुलगा हवा आहे जो पुढे हे काम करू शकेल आणि त्याची सगळी माहिती आपल्याकडे संकलित करू शकेल.
तो माझ्या आयुष्यातला पहिला दिवस होता की मला समुद्रात कासव असतं हे कळलं होतं.
अच्छा.
<laughs> आणि तिथे मला लक्षात आलं की एक असा प्राणी ज्याला मी आयुष्यात कधी पाहिलेलं नाही आहे, मला त्याच्यासाठी काम करायची संधी मिळते. मी काहीही विचार न करता संस्थेच्या अध्यक्ष आणि सदस्यांना सांगितलं की मी काम करेन, पण तुम्हाला मला त्याच्याबद्दल माहिती द्यावी लागेल आणि सगळं शिकवावं लागेल, कारण माझी त्या बाबतीत पाटी अगदी कोरी आहे. त्यानंतर संस्थेने मला हे सगळं काम शिकवलं, वेगवेगळी पुस्तकं, रिसर्च पेपर वाचायला दिले आणि फील्डवरती माझ्या गावातलेच एक ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्याबरोबर मी अंडी गोळा करणं, ती संरक्षित करणं, त्याच्यानंतर जन्माला आलेली पिल्लं सोडणं, हे सगळं शिकलो.
अच्छा. तंत्रज्ञान आज खूप प्रगत झालंय. मग जेव्हा तुम्ही सुरुवातीला काम करत होतात आणि आत्ता यामध्ये काय नेमके बदल होत गेले?
त्यावेळेचं की जिथे अजिबात कुठल्याही मोबाईलला नेटवर्कच नव्हतं, म्हणजे लँडलाईनसुद्धा वेळासमध्ये त्यावेळेला नव्हते.
बरं.
त्याच्यामुळे एखादी माहिती जर कोणापर्यंत पोचवायची असेल तर वेळासला मध्ये बानकोटची खाडी आहे आणि पलीकडे हरिहरेश्वर आहे. गावाच्या बाहेर गेल्यानंतर आम्हाला मोबाईलचं नेटवर्क मिळायचं, तर त्याच्यामुळे कोणाशीही संपर्क जर साधायचा असेल म्हणजे गावाच्या वेशीच्या बाहेर जाऊन तिथे मोबाईलवरनं समोरच्याशी संपर्क साधायचा, माहिती द्यायची किंवा जी माहिती हवी असेल ती घ्यायची, अशा प्रकारे थोडासा त्यावेळचा एक जॉब होता, तो थोडा टफ जॉब होता.
बरोबर.
आणि आता असं झालेलं आहे की पापणी लवेपर्यंत आपल्याला जी काही गोष्ट हवी आहे ती आपण समोरच्या माणसापर्यंत पोहोचवू शकतो. आणि अतिशय उत्तम उदाहरण आहे की कोविडनंतर गणपतीपुळे किनाऱ्यावरती एका समुद्री कासवाचा ट्रॅक मिळाला आणि तोपर्यंत गणपतीपुळ्याला कासव अंडी घालतं हे कोणालाही माहिती नव्हतं, कारण तो वर्दळीचा किनारा आहे.
बर. हो.
आणि तिथे रत्नागिरीमध्येच आमचा काम करणारा एक प्रकल्प सहाय्यक होता, त्यांनी मला फोन केला आणि तो म्हणाला की इथे असा असा एक ट्रॅक दिसतोय, पण मला कळत नाहीये की नक्की तिने अंडी घातली आहेत किंवा नाही. आणि मग त्यावेळेला त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता आणि मग त्या अनुषंगाने मी त्याला सांगत गेलो की कुठपर्यंत तुला जायचं आहे, कुठे अंदाजे तिने अंडी घातलेली असतील.
बर.
आणि त्यावेळेला तिथे लक्षात आलं की ती कासव नुसतीच येऊन फिरून गेलेली होती, तिने अंडी घातलेली नव्हती. पण मग तिथे एक स्थानिक माणूस नेमून त्याला लक्ष ठेवायला सांगितलं आणि त्याच्या पुढच्या वर्षापासून गणपतीपुळेमध्ये सुद्धा आपल्याला कासवाची अंडी सापडायला लागली.
अच्छा. शासनाकडून समुद्री कासव संरक्षणासाठी काय उपाययोजना केल्या जातात?
जेव्हा संस्थेने सुरुवातीला काम सुरू केलं त्या वर्षापासून वनविभागाचा पाठिंबा संस्थेला होताच, कारण कुठल्याही प्राणी किंवा पक्षाबद्दल काम करायचं असेल तर त्याच्यासाठी वनविभागाची मदत किंवा त्यांची परवानगीही लागते. आणि त्यातून समुद्री कासवं ही सगळी अतिसंरक्षित प्रजातींमध्ये गणली जातात, कारण त्यांची संख्या झपाट्याने गेली काही वर्ष कमी होताना दिसून आली होती. तर तिथपासून वनविभागाकडून जी लोकं किनाऱ्यावरती अंडी गोळा करणं, संरक्षित जाळी उभारणं, पिल्लं सोडणं, जी माणसं नेमली जातील त्या माणसांना त्या 6 ते 7 महिन्याचं मानधन वनविभागाकडून दिलं जातं.
बर.
आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं त्यांना प्रशिक्षण, म्हणजे किनाऱ्यावर गस्त कशी घालायची आहे, कुठल्या वेळेला घालायची आहे, याचं मार्गदर्शन त्यांना दिलं जातं. आणि त्यानंतर एक वेगळी ओळख त्याच गावातल्या माणसाला वनविभागामुळे मिळाली आणि आज आम्ही त्या वनविभागासाठी आमच्याच गावात राहून काम करू शकतो आणि हा एक विश्वास संपादन झाला. आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे काही वेळेला आपल्याकडे किनाऱ्यावर मरून येणारे व्हेल्स असतील किंवा डॉल्फिन्स असतील किंवा अजूनही बरेच पक्षी जे खोल समुद्रामध्ये सापडतात, त्याची माहिती वनविभागाला मिळायला लागली आणि वनविभागामुळे त्यांचं आयडेंटिफिकेशन किंवा त्याची ओळख, त्याचं नाव हे स्थानिक लोकांपर्यंत जायला लागलं.
आणि आपले किनारे किती समृद्ध आणि संपन्न आहेत याची माहिती गावातल्यांना कळायला लागली.
समुद्री कासवाच्या संशोधनासाठी नेमके कोणते उपक्रम राबवले जातात?
गेली 5 वर्ष वनविभाग, कांदळवन कक्ष, कांदळवन प्रतिष्ठान यांच्याकडून अजूनपर्यंत जे काम सुरू होतं की अंडी संरक्षित ठेवायची आणि पिल्लं सोडायची, एवढंच न करता संशोधनात्मक कामासाठी सुद्धा दुजोरा दिला गेला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आधी काही विद्यार्थी की ज्यांनी त्यांची PhD सारखे विषय सुद्धा ह्या भागामध्ये निवडले ह्या समुद्री कासवाच्या अभ्यासासाठी, आणि त्याच्यामध्ये समुद्री कासवाची अंडी वाळूमध्ये उबतात, म्हणजे समुद्री कासवांमध्ये पालकत्व नसतं, त्याच्यामुळे बाकी पक्ष्यांप्रमाणे अंड्यांवरती पक्षी बसतो आणि आपली अंडी उबवतो, तसं काही हे समुद्री कासव करत नाही.
अच्छा, वा. हं, हं, हं. हं. बरं.
पण वाळू दिवसा जी गरम होते त्या वाळूच्या उष्णतेवरती ही अंडी उबतात आणि त्यातनं साधारण 45-55 दिवसांनी पिल्लं येतात.
अच्छा.
मग नक्की काय तापमान लागत असेल की ज्या तापमानामध्ये ही अंडी उबत असतील ह्याचा अभ्यास करण्यासाठी पूर्वी संस्थेने सुद्धा डेटा लॉगरसारख्या गोष्टी वापरल्या होत्या, पण त्याचबरोबर डेटा लॉगर्स आणि जसं आता प्रगत तंत्रज्ञान झालंय तर टेम्परेचर मीटरसारखी इक्विपमेंट्स वापरली गेली.
हं, हं.
साधारण किती तापमानावरती ती अंडी उबतात, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तापमानावरती ह्या कासवांमध्ये जन्माला नर येईल का मादी हे ठरतं. त्याचा एक चांगला अभ्यास जो देश परदेशात झालेला आहे तो आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा झाला.
अच्छा.
कारण याच्यामध्ये ज्यावेळेला तापमान कमी असतं, म्हणजे साधारणपणे जे संशोधनात्मक किंवा रिसर्च पेपर जे वाचण्यात आले त्यांच्या अनुषंगाने 26 ते 28 डिग्रीपर्यंतच्या तापमानामध्ये जन्माला नर येतात आणि 29 ते 32 तापमानामध्ये ह्या माद्या जन्माला येतात.
बरं.
आणि मग ते तापमान आपल्या इकडे किती आहे, कारण भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती काही राज्यांमध्ये तापमान उष्णतेमुळे इतकं वाढतंय की तिथे 45 डिग्रीपर्यंत तापमान जातं.
हं, हं, हं.
मग त्यांच्याकडे हे संरक्षण संवर्धन कसं केलं जातं?
हं, हं.
मग आपल्या इकडे जर अंडी आहेत आणि त्यातनं पिल्लं जन्माला कमी येत असतील तर त्याच्या मागचं कारण हे तापमान आहे का, असे वेगवेगळे अभ्यास करण्यासाठी म्हणून त्या तापमानांचा अभ्यास केला गेला.
हं, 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 हं.
त्याचबरोबर 2020-21 आणि 21-22 मध्ये केंद्र सरकारच्या एका संस्थेबरोबर म्हणजेच WI ह्या संस्थेबरोबर कांदळवन कक्ष, कांदळवन प्रतिष्ठान यांनी एकत्रित येऊन एक सॅटेलाइट ट्रान्समीटर बसवण्याचा उपक्रम राबवला, ज्याच्यामध्ये अंडी घालायला आलेली कासव तिला अंडी घालून झाल्यानंतर ताब्यात घेतली जाते आणि त्याच्यानंतर तिचं वजन करून तिच्या पाठीवरती एक मशीन बसवलं जातं, जे मशीन ती कासव पाण्यात गेल्यानंतर कुठे कुठे प्रवास करते त्याचा अभ्यास आपल्याला देणार होतं.
बरं.
आणि हे मशीन साधारणपणे 2 वर्ष त्याचं बॅटरी बॅकअप आपल्याला मिळणार होता.
हं, हं.
पण थोडंसं आपलं दुर्दैव म्हणू की पहिल्या वर्षी आपण 5 माद्यांच्या पाठीवरती अशी मशीन्स बसवली, पण पहिल्या वर्षीची सगळी मशीन 3 महिन्यात बॅटरी उतरल्यामुळे आपला तो अभ्यास पूर्ण होऊ शकला नाही.
हं, हं, हं.
पण त्याच्यामध्ये वेळासला पहिली कासव टॅग केली होती आणि भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती पहिल्यांदा असा उपक्रम आपल्याकडे करण्यात आला आणि त्याच्यात महाराष्ट्र पहिला ठरला, म्हणून मग आपण त्या मादीचं नाव प्रथमा असं ठेवलं होतं.
बरं.
आणि ती 3 महिन्याच्या काळामध्ये गुजरात बॉर्डरपर्यंत जाऊन तिचा शेवटचा सिग्नल आपल्याला कर्नाटकमध्ये मिळाला.
अच्छा.
त्याच्यानंतर दुसरी कासव आपण आंजर्ल्यामध्ये टॅग केली होती, तिने आपल्यासाठी एक रेकॉर्ड दिला आणि तो म्हणजे असा होता, कारण काही गोष्टी ज्यावेळेला आपण बोलतो आपल्याला पुराव्याची गरज असते, कारण ही कासवं एकदा, दोनदा किंवा 3 वेळेला एकाच सीझनला अंडी देतात.
हो.
तर ज्या मादीला आपण आंजर्ल्यामध्ये टॅग केलं होतं तिने 30व्या दिवशी केळशीमध्ये येऊन अंडी घातली आणि आपल्या हातात तो पुरावा आला की हे खरं आहे की वातावरणीय बदल किती असले तरी 25 ते 30 दिवसाच्या काळानंतर ही कासवं परत येतात अंडी द्यायला.
बरं.
तिचाही आपल्याला शेवटचा सिग्नल कर्नाटकमध्येच मिळाला. त्याच्यानंतरच्या 3 आपण गुहागरमध्ये सॅटेलाईट ट्रान्समीटर लावून सोडल्या होत्या. त्यातल्या तिसरीचं नाव वनविभागाने वनश्री असं ठेवलं. चौथीचं नाव आपण लक्ष्मी ठेवलं, कारण ती ज्यावेळेला अंडी घालायला आली त्यावेळेला तिच्या वाळूत ज्या पाऊलखुणा उमटतात त्याच्यावर आम्हाला 1 रुपयाचं नाणं मिळालं, मग ती लक्ष्मीच्या पावलांनी आली म्हणून तिचं नाव लक्ष्मी असं ठेवलं.
बरं.
आणि पाचवी जी होती स्थानिक गुहागरच्या लोकांना आम्ही सुचवलं की तुम्ही तिचं नाव सुचवा, तर त्यांनी तिचं नाव रेवा असं सांगितलं, कारण रेवा नावाची नदी गुहागरमध्ये आहे.
अच्छा.
त्या तिघींचा जेव्हा प्रवास सुरू झाला त्याच्यामध्ये एक दुर्दैवाची घटना अशी घडली की 15 दिवसामध्ये लक्ष्मी ट्रॉलरनेटमध्ये अडकून मेली, पण उरलेल्या दोन्ही माद्यांचे सिग्नल आपल्याला कर्नाटकमध्येच मिळाले.
बरं.
2021-22मध्ये पुन्हा 2 माद्यांना आपण गुहागरमध्ये टॅग केलं, कारण याच्यामध्ये 2 मशीन ही WIने दिलेली होती आणि 3 मशीन कांदळवन कक्षाकडून घेतली गेली होती. साधारण 3 लाखापर्यंत एक मशीन जातं. सो शासनाला इतका पैसा खर्च करण्यासाठी सुद्धा कांदळवन कक्षाकडनं प्रवृत्त केलं गेलं आणि शासनाने ती मोठी मदत केली होती की हा अभ्यास आपल्या इथे व्हायला पाहिजे.
बरोबर.
आणि ज्या कंपनीकडनं ही मशीन घेतली होती त्यांना त्याचं योग्य कारण आपण सांगितलं की 2 वर्ष बॅटरी बॅकअप देणारं मशीन 3 महिन्यामध्ये बंद झाल्यामुळे आमचा अभ्यास काही पूर्ण झालेला नाही, तरी आम्हाला ती मशीन रिप्लेस व्हावी. तर 3 मशीन आपल्याला रिप्लेस झाली, पैकी 2 आपण 2021-22मध्ये पुन्हा गुहागरला 2 माद्यांच्या पाठीवर बसवली.
बरं.
त्यातल्या एकीचं नाव आपण गुहागरच्या केंद्रस्थानी मिळाली म्हणून तिचं नाव गुहा असं ठेवलं आणि एक आपल्याला गुहागरला बाग गुहागर म्हणून भाग आहे तिथे एक सापडली म्हणून तिचं नाव आपण बागेश्री असं ठेवलं.
बरं.
पण यावेळेला सुद्धा मशीन फक्त 5च महिने चाललं, पण 5 महिन्यामध्ये सुद्धा आपल्यासाठी एक अतिशय उत्तम रेकॉर्ड एका मादीने दिला आणि 5 महिन्यामध्ये जी गुहा होती ती यावेळेला केरळपर्यंत गेली आणि तिथपर्यंत तिचं मशीन साथ देत राहिलं आणि त्याच्यानंतर त्याची बॅटरी उतरली. पण जी बागेश्री होती तिने मात्र आपल्यासाठी इतिहास रचला आणि पश्चिम किनारपट्टीला ज्या मादीला आपण हे मशीन बसवलेलं होतं तिने 5 महिन्यामध्ये 3500 किलोमीटरचा प्रवास करून ती ओरिसा राज्यात पोहायला गेली आणि हा आपल्यासाठीचा एक पहिला रेकॉर्ड ठरला, कारण ओरिसामध्ये अशा 50 मादी कासवांच्या पाठीवर मशीन लावलेलं होतं, पण त्यांच्यापैकी एकही मादी आपल्याकडे भारताच्या पश्चिम किनारपट्टीला पोहायला आलेल्याचे रेकॉर्ड किंवा संदर्भ नाही मिळालेले. पण 7 पैकी आपल्या एका कासविणीने तो एक झेंडा लावला आणि मी पश्चिमेलाही पोहू शकते आणि मी पूर्वेपर्यंत जाऊ शकते हे त्या अभ्यासामध्ये आपल्याला लक्षात आलं.
अच्छा.
आणि यावर्षी आपण कांदळवन प्रतिष्ठान, कांदळवन कक्ष आणि वनविभागामार्फत धातूची एक पट्टी कासवांच्या पुढच्या पंखांना लावली जाते, ज्याला मेटल टॅगिंग असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये मोनेल नावाचा धातू वापरला जातो जो खाऱ्या पाण्यामध्ये गंजत नाही अजिबात.
बरं.
कारण कुठलाही धातू खाऱ्या पाण्यात राहिला तर तो गंजतो आणि मग त्याचा पुढे त्या प्राण्यालाच त्रास होऊ शकतो, कारण स्टॅपलरची पिन कशी मारली जाते तसं किंवा कान जसे टोचले जातात तसं तिच्या पंखांना हे टॅग केले जातात. तर आपण एकूण यावर्षी 62 माद्यांना असे टॅग लावलेत, ज्याच्यामध्ये वेळासला एका मादीला टॅग लावलाय, आंजर्ल्याला 2 आणि 59 माद्यांना आपण गुहागरमध्ये टॅग केलेलं आहे.
बरं.
पण गुहागरला ज्या 59 माद्यांना आपण टॅग केलं त्याच्यापैकी 3 माद्यांनी परत गुहागरमध्येच येऊन अंडी घातलेली आहेत. त्याच्यामुळे त्या जिथे जन्म घेतात तिथे किंवा जवळपासच्या किनाऱ्यावरती येऊन परत अंडी घालतात हे लक्षात तर आलं, हा उपक्रम 30 जानेवारी 2025ला सुरू झाला, पण त्याच्या आधी 24 जानेवारीला त्याच किनाऱ्यावरती एक कासव अंडी घालायला आलेलं होतं आणि त्या किनाऱ्यावरचे जे आपले कासव मित्र किंवा बीच मॅनेजर्स आहेत ते किनाऱ्यावर फिरत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की ती कासव अंडी घालतेय, पण आपण प्रत्येक किनाऱ्यावरच्या माणसाला सांगितलेलं आहे की मादी अंडी घालत असताना किंवा परत जाताना तिच्या डोक्याचा वरच्या बाजूने एक फोटो काढायचा, कारण जेणेकरून कासवाला ओळख पटणं हे फार सोपं असतं.
अच्छा.
कारण वाघाला जर वेगळं ओळखायचं असेल तर त्याच्या अंगावरच्या पट्ट्यांवरनं जसं ओळखलं जातं तसं कासवाच्या डोक्यावरती ज्या रेषा असतात त्या प्रत्येक कासवाच्या वेगळ्या असतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपण प्रत्येक किनाऱ्यावर काम करणाऱ्या माणसाला सांगितलं कासव दिसली तर तिचा डोक्याचा वरून फोटो काढायचा. आता रात्रीची जर वेळ असेल तर त्यावेळेला फ्लॅशलाईट मारल्याशिवाय तो फोटो येत नाही. ज्या वेळेला त्या किनाऱ्यावरच्या आपल्या कासव मित्रांनी तो फोटो काढण्याचा प्रयत्न केला तर तिच्या पंखांवरती काहीतरी चमकलं आणि तिला आधीच एक धातूची पट्टी लावलेली होती. मग त्यांनी मला रात्री फोन केला आणि सांगितलं की असं असं आहे. मी माझ्या वरिष्ठांना सगळ्यांना कळवलं आणि त्याला सांगण्यात आलं की व्यवस्थित चांगले फोटो काढ, कारण त्या धातूच्या पट्टीला एका बाजूला ज्या संस्थेने ती टॅग केलेलं आहे त्यांचं नाव कोरलेलं असतं आणि दुसऱ्या बाजूला सिरियल नंबर असतात. तर आपल्याला ते नंबर आणि ते नाव जर व्यवस्थित दिसले तर हे कोणी टॅग केलं ह्याची आपल्याला माहिती मिळेल. आणि तिथे एक अतिशय उत्तम माहिती जगातल्या सगळ्या संशोधकांसमोर आली आणि ती म्हणजे अशी होती की 2021ला झुओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ह्या संस्थेने ओरिसा राज्यामध्ये ज्या कासविणीला अंडी घालताना टॅग केलेलं होतं, 2025ला ती कासव गुहागरमध्ये आपल्याला अंडी घालताना सापडलेली होती. आणि असं पहिल्यांदाच लक्षात आलंय की तिने पूर्व किनारपट्टीलाही अंडी घातलेली होती आणि ती पश्चिम किनारपट्टीलाही अंडी घालायला आली. म्हणजे अजूनपर्यंत जे काही आपण संशोधन केलेलं आहे किंवा आत्ताही आपण करतोय आणि पुढे करत राहू, तर त्याच्यामध्ये म्हणजे असं म्हटलं जातं ना की माणूस हा कायम आयुष्यभर विद्यार्थी आहे, तर तसं कुठेतरी ते कासव आम्हालाही जाणीव करून देतो की अजून तुम्ही विद्यार्थी आहात, मला अजून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवायच्या आहेत आणि त्या दरवेळेला तुम्ही माझ्याकडनं शिकत जा. तर हा आपल्यासाठी एक खूप चांगला आणि नाविन्यपूर्ण अभ्यास ठरला की ज्याच्यामध्ये आपल्याला एक अशी गोष्ट कळली की पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टी याच्यामध्ये काही संबंध असू शकतो.
बरोबर. मला असं एक विचारायचं आहे की जे तुम्ही म्हणालात की त्यांना टॅग केलं जातं, तर त्याचा काही परिणाम त्या कासवांवर होत नाही का?
सॅटेलाइट ट्रान्समीटर जे बसवले जातात तर त्याचं वजन हे साधारणपणे मादीपेक्षा बऱ्यापैकी कमी, म्हणजे मादी जर 40 किलोची असेल तर ते मशीन हे 400 ग्रॅमचं असतं. तर सुरुवातीला तिला त्याची फक्त जाणीव होते की काहीतरी आहे आणि त्याच्यानंतर ती त्या गोष्टीसाठी यूज टू होते, म्हणजे तिला ते लक्षातही येत नाही की तिच्या पाठीवरती आहे. जसं वाघ किंवा बिबट्याला कॉलरिंग केलं जातं तर सुरुवातीला फक्त त्यांना समजतं, नंतर त्यांना ते काहीही जाणवत नाही की कारण त्याचं वजन किंवा तो अभ्यास पूर्ण त्या वस्तू तयार केलेल्या असतात. आणि ज्यावेळेला ते कासव पाण्यात पोहतं त्या मशीनचा जो शेप आहे हा एरोडायनामिक आहे, त्याच्यामुळे जेव्हा ते पोहतं त्यावेळेला ते पाणी सहजरित्या कापू शकतं, त्याच्यामुळे तिला पोहतानाही त्याचा त्रास होत नाही. आणि त्याला जी वरती अँटिना असते ती पूर्ण फ्लेक्झिबल असते, त्याच्यामुळे कुठेतरी ती जाळ्यात अडकली आणि तिला जाळ्यात अडकण्यासाठी हे मशीन कारणीभूत ठरलं असंही कुठे होत नाही. मेटल टॅगिंग जे होतं तर मेटल टॅगिंगच्या वेळेला जसं महिलांना कान टोचताना दुखतं तर तसं तिला ते दुखू शकतं. तर त्याच्यामुळे हे कासव ज्या वेळेला अंडी घालायला येतं, जेव्हा ती खड्डा तयार करून साधारण ती 1-1.5 फुटाचा खड्डा करून त्याच्यात एका वेळेला 80 ते 150 पर्यंत अंडी देते, पण जेव्हा तिचं पहिलं अंड पडतं वाळूमध्ये त्यावेळेला ती ट्रान्समध्ये जाते, म्हणजे तिची एक प्रकारची बेशुद्ध अवस्था असते.
आणि त्यावेळेला आम्ही हा तिला मेटल टॅग लावतो की जेणेकरून तिला त्याची जाणीव होणार नाही. आणि ते तिच्या पंखांना आतल्या बाजूला लावल्यामुळे कुठल्याही जाळ्यामध्ये अडकणं किंवा कुठेही जाऊन तिला त्याचा त्रास होणं किंवा शरीराला घर्षण होणं अशा गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा देश विदेशामध्ये अभ्यास होऊन मग त्याच्यानंतर त्या गोष्टी ठरवल्या गेल्या आणि त्या आत्ता आपण इथे अंमलात आणतोय.
बरोबर. म्हणजे कासवाच्या दृष्टीने सेफ आहे ते.
सेफ आहे हे सगळं.
हा जो सगळा कासवांचा अभ्यास आहे, नेमका याचा उपयोग काय? म्हणजे जे आपण म्हणतो की जीवनचक्रामध्ये प्रत्येक अगदी मुंगीसुद्धा महत्त्वाची आहे, त्याप्रमाणे अर्थातच कासवाचं सुद्धा महत्त्व असणारच आहे. फक्त ते नेमकं कोणत्या पद्धतीने, म्हणजे काय नेमकं त्यांचं महत्त्व आहे ते जरा सांगा.
समुद्री कासव हे समुद्रातलं स्कॅव्हेंजर मानलं जातं, म्हणजेच मृत प्राण्यांवरती उपजीविका करणारा प्राणी. जसं आपल्याकडे गिधाड हा एक पक्षी आहे जो आपल्याकडे मेलेली जनावरं खाऊन निसर्ग स्वच्छ ठेवायचं काम करतो, तसंच पाण्यामधले मेलेले जलचर जीव किंवा मेलेले मासे खाऊन पाणी स्वच्छ ठेवायचं महत्त्वाचं काम ही समुद्री कासवं करतात.
हो, बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर समुद्रातलं शेवाळं किंवा गवतही खातात. त्याच्यामध्ये समुद्राच्या तळाशी किंवा खाडीच्या तळाशी असलेलं गवत एका विशिष्ट मर्यादेपर्यंत खाऊन छोट्या माशांना तिथे अंडी घालायला ही जागा तयार करून देतात. आणि जेलीफिश नावाचा, म्हणजे नावामध्ये जरी फिश असला तरी तो माशासारखा दिसत नाही, तो पॅराशूटसारखा दिसतो. ह्या समुद्री कासवांचं ते आवडतं खाणं मानलं जातं आणि त्यांची संख्या नियंत्रित ठेवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम ही समुद्री कासवं करतात.
समुद्री कासवाचं निसर्गातलं स्थान आणि त्यांना वाचवणं आणि त्यांचं संवर्धन करणं याची नेमकी आवश्यकता काय आहे, काय सांगाल?
समुद्री कासव हे समुद्रातलं स्कॅव्हेंजर आहे, म्हणजे ते मेलेले मासे किंवा जलचर जीव खाऊन ते साफ ठेवतं.
हो, बरोबर. एक प्रकारचा स्वच्छता दूत आहे.
पण हो, म्हणजे जर पाण्यामध्ये जेलीफिशची संख्या वाढायला लागली तर आम्ही मच्छीमार बांधवांकडनं सुद्धा ऐकलेलं आहे की जेलीफिशला जे तंतू असतात तर त्याला एक प्रकारचं विष असतं, म्हणजे ते आपल्याही अंगाला लागलं तर आपल्याला साधारण 24 तासापर्यंत खाज येऊ शकते.
बरोबर.
आणि अशाच प्रकारच्या गोष्टी माशांबरोबरही होतात. त्याच्यामुळे जिथे जेलीफिश असतील त्या भागामध्ये मच्छीमारांना मासे कधी मिळत नाहीत. जेलीफिश सारख्या उपद्रवी आपण म्हणू, खरं तर त्याचाही निसर्गात स्थान आहे, पण मासेमारी करणाऱ्यांसाठी तो उपद्रवी म्हटला जातो. तर त्यांच्यासाठी हा एक दूत आहे आणि जाळ्यात जरी अडकलं तरी त्याला सोडून देणं. आणि याच्यासाठी आता शासनाने सुद्धा एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, म्हणजे गेली 5-6 वर्ष आपण तो करतोय की जाळ्यामध्ये अशी कासवं किंवा दुर्मिळ होत चाललेल्या प्रजाती सापडल्या आणि त्याला जाळं कापून जिवंत जर पाण्यात सोडलं तर 5,000 रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई मच्छीमार बांधवांना मिळते.
अच्छा.
आणि तिथेच आपल्याला बरेचसे रेकॉर्ड कुठल्या कुठल्या प्रजाती ह्या समुद्रात आढळतात तेही कळलं. पण ह्या समुद्री कासवांना जर वाचवण्यात नाही आलं तर, म्हणजे पूर्वीचा एक काळ असा होता की आपल्या इकडे अंडी चोरली जायची, खाल्ली जायची, कासवांना मारलं जायचं. जर हे संरक्षण संवर्धन झालं नसतं किंवा करण्यात आलं नसतं तर एक निसर्गाचा पाण्यातला जो निसर्गाचा समतोल आहे हा तर बिघडलाच असता. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आत्ताच्या पिढीला किंवा ह्याच्या पुढच्या पिढीला, जसं आपल्याला सगळ्यांना डायनासोर हा प्राणी फक्त ऐकून माहिती आहे किंवा त्याच्यासाठी पिक्चर बघावा लागतो, तसं समुद्री कासवांवरती एखादा पिक्चर तयार करायला लागला असता आणि पुढच्या पिढीला तो दाखवायला लागला असता की असं एक कासव होतं आणि आमच्या काही चुकीच्या गोष्टींमुळे आम्ही त्याला संपवत आलो.
हो.
तर जो निसर्गाचा समतोल राखणारा प्राणी आहे, जो पाण्यामध्ये काहीही न बोलता त्याचं दिलेलं काम नियमित करतोय, तर त्याला वाचवणं हे गरजेचं आहे. आणि आज तसं बघायला गेलं तर आज बऱ्याचशा किनाऱ्यांवरती, म्हणजे साधारणपणे 26 किनारे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत, रायगडमध्ये 4 किनारे आहेत आणि 30 किनारे सिंधुदुर्गमध्ये आहेत. किनाऱ्याची लांबी बघता प्रत्येक ठिकाणी स्थानिक माणसं 1 किंवा 2 या संख्येने कामं करतायत. आज तिथल्या लोकांना 6 महिन्यासाठी का होईना पण चांगलं मानधन तिथे मिळतंय.
बरोबर.
वेळास, आंजर्ले, गुहागर असेल, इथे कासव महोत्सवासारखे काही गोष्टी केल्या जात आहेत की ज्याच्यामध्ये स्थानिक मुलांना रोजगाराची संधी मिळते, पर्यटक येत आहेत, त्यांची राहायची जेवायची व्यवस्था होते.
बरोबर.
म्हणजे नुसताच एक प्राणी वाचवून निसर्गाचा समतोल राखला जातोय असं नाही, तर आज गावामधनं मोठ्या प्रमाणात शहराकडे मुलांचे ओघ वाहत आहेत, तर ते कुठेतरी थांबले जातील. याच्यासाठी मुलांना जे महत्त्वाचं आहे की इथे पैसा मिळाला तर आम्ही गावांमध्ये थांबू.
बरोबर.
तर अशा कासवाच्या ह्या संरक्षण संवर्धन मोहिमेबरोबर महोत्सवासारख्या गोष्टी करून आज गावामध्ये उत्पन्नाचं साधनही तयार झालं आहे.
बरोबर. असं एक विचारावंसं वाटतंय की हे जे तुम्ही सगळीच जण जे काम करताय, तर ते करत असताना नेमका लोकांचा सहभाग काय सांगाल, किंवा त्यांनी याप्रती कसं वागायला हवंय?
म्हणजे हा प्रश्न सध्या ऐरणीवरचा प्रश्न आहे, कारण आपण बऱ्याचदा असं बघतो की समुद्रांमध्ये अनेक बोटी असतात, मग त्या मच्छीमारीच्या असतील, पर्यटकांसाठी गेलेल्या असतील किंवा काही, तर कुठल्याही गोष्टी तिथे गेल्यानंतर काही खाल्लं प्यायलं जातं, ते सगळं तिथेच पाण्यात टाकलं जातं. किंवा किनारपट्टीच्या आसपाससुद्धा राहणारी लोकं, म्हणजे आपण अगदी शहरात राहताना सुद्धा एखादा कागदाचा कपटा किंवा एखाद्या चॉकलेटचा रॅपर जरी कुठेही टाकला तरी पावसाच्या पाण्यांनी तो शेवटी नदी नाल्यातनं खाडीमध्ये आणि तिथनं समुद्रामध्येच जाणार आहे.
बरोबर, बरोबर.
आता जो समुद्राच्या लाटेच्या आवाक्यात येईल तो समुद्र आपल्या पोटात काही ठेवत नाही, तो आपल्याला साभार परत करतो. पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या खोलवर समुद्रामध्ये पाण्यावरती कचऱ्याचे थरच्या थर आपल्याला दिसतात आणि अशा वेळेला जर किनाऱ्यावरती जर कचऱ्याचा थर वाढला तर जी वाळू कासवाला अंडी घालण्यासाठी गरजेची असते तिथे वाळूवरती जर कचरा असला तर त्या कासवाला तिथे अंडी घालता येत नाहीत किंवा त्याला पाण्यातनं बाहेर आल्यानंतर त्या वाळूवरती पुढे सरकताही येत नाही. अशामुळे ते किनारे हळूहळू ते कासव त्या किनाऱ्यावर जायचं नाही असं ठरवतं आणि त्या किनाऱ्यावर घरटी होत नाहीत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की किनारपट्टीवरती ज्या पद्धतीने आता पर्यटन आपल्याकडे केलं जातं आहे तर कुठेतरी आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे, जसं आपल्याला आपलं घर स्वच्छ असलेलं आवडतं तसंच ह्या कासवांचं घर ही वाळू आहे. तर एक सजग नागरिक म्हणून आपण किमान त्या किनाऱ्यावरती गेल्यानंतर कचरा करणार नाही किंवा आपल्यामुळे त्या कासवाला त्रास होणार नाही. जसं रात्री अपरात्री किनाऱ्यावर फिरणं किंवा काही वेळेला किनाऱ्यांवरती दगड किंवा बंधारे टाकले जातात, तर त्याच्यामुळे सुद्धा किनाऱ्यांवरती त्या कासवांना येणं अशक्य होतं, कारण लाटांमुळे ते दगड वाहून पाण्यापर्यंत जातात किंवा भरतीचं पाणी त्या पूर्ण बंधाऱ्यापर्यंत येतं, त्याच्यामुळे जी कोरडी वाळू त्यांना अंडी घालायला लागते तीच शिल्लक राहत नाही.
बरोबर.
तर पर्यटन करताना सुद्धा किनाऱ्याचा एखादा भाग जर आपण असा ठेवला की ज्या भागांमध्ये वर्दळ असेल तर त्या ठिकाणी ते चालू शकतं की उरलेला किनारा हा त्या कासवांसाठी आपण ठेवून दिला, कारण किनाऱ्यावरती सँडबाईक्स चालणं किंवा गाड्या जे आपण बघतो की पर्यटक गाड्या फिरवतात, तर अशामुळे तिथली वाळू दबली जाते आणि त्या कासवाला त्या वाळूमध्ये येऊन खड्डा करणं अशक्य होतं आणि म्हणून मग स्वतःहून ते किनारे ह्या कासवांकडनं सोडले जातात. ज्याचं एक चांगलं उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या इकडे डहाणू, पालघर किंवा रायगडमध्ये पर्यटन ज्या ज्या किनाऱ्यांवरती वाढलंय तिथे कासवांची घरटी गेल्या 10-15 वर्षात आपल्याला सापडत नाही आहेत.
बापरे!
म्हणजे याच वर्षी पहिल्यांदा आपल्याला किहीम बीचवरती एक घरटं सापडलं होतं आणि त्या गावातल्या लोकांचा उत्साह बघण्यासारखा होता की एवढ्या वर्षांनी आमच्याकडे एक कासव आलं. आणि तिथून गावातही काही चांगले निर्णय घेतले जातात की त्या कासवाच्या दृष्टीने जे चांगले आहेत. म्हणजे आपल्या गावातल्या लोकांना किंवा विशेषतः कोकणातल्या माणसाला एखादी गोष्ट जर व्यवस्थित समजावून किंवा पटवून सांगितली तर आपला माणूस ते 100% ऐकतो. आणि हेच आम्हाला पहिल्यापासून आढळलं की लोकांमध्ये असलेले समज गैरसमज दूर केल्यानंतर स्थानिकांनी, स्थानिक ग्रामपंचायतींनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं की ज्याच्यामुळे गेल्या 23 वर्षामध्ये वेळासचा कासव महोत्सव असेल, आंजर्ल्याचा कासव महोत्सव असेल किंवा आपली कासव संरक्षण संवर्धनाची जी मोहीम आहे ही जगामध्ये प्रसिद्ध झाली आणि जगातनं अनेक लोक आपल्या इकडे या प्रकल्पाला भेट द्यायला आत्ता येतात.
अगदी जाता जाता विचारते की आजच्या तरुण पिढीने या म्हणजे कासव संवर्धनाकडे वळावं का एक करिअर म्हणून, काय सांगाल? आणि जे कासव महोत्सव घेतले जातात त्याचा नेमका काय उद्देश आहे?
तरुण पिढीसाठी सांगायचं म्हटलं तर खूपच महत्त्वाचं आहे, कारण कोकणामध्ये इतकी जैवविविधता आहे की नुसतंच कासव असं नाही तर त्या किनाऱ्यावर असंख्य जीवजंतू आहेत आणि त्याचा अभ्यास होणं आणि ते जगासमोर आणणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
जसं माझ्याकडे अजूनपर्यंत साधारण 17 विद्यार्थ्यांचं MSc झालेलं आहे की मी त्यांना फील्डवरती मदत करतो आणि 2 विद्यार्थ्यांचं PhD झालं आहे.
अच्छा. बरं.
सो इथे अभ्यास करण्यासारखं खूप आहे. आपल्या इथल्या मुलांना इथली माहिती खूप असते, पण शास्त्रीयदृष्ट्या त्याचा अभ्यास कसा करावा हे जर त्यांनी जाणून घेतलं तर कांदळवन प्रतिष्ठान असेल किंवा वनविभाग असेल अशामध्ये त्यांना पुढे भविष्यात जाऊन कामही मिळू शकतं किंवा वेगवेगळ्या संस्था आपल्याकडे सध्या वेगवेगळे उपक्रम घेऊन येत आहेत किंवा त्यांचे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये ती मुलं काम करू शकतात किंवा कासव महोत्सवासारख्या ज्या गोष्टी आहेत तसे वेगवेगळ्या जीवांवरती अभ्यास करून त्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जरी काम सुरू केलं आणि असा एक महोत्सव आपण जर सुरू केला तर स्थानिक मुलांना तिथे रोजगार निर्मिती तर होतेच. जसं उदाहरण म्हणून वेळास किंवा आंजर्ल्याबद्दलच सांगायचं झालं तर एक असं गाव होतं वेळास की जिथे पर्यटनातला प सुद्धा कोणालाही माहिती नव्हता, पण आज तिथे स्वतःची गाडी असलेली लोकं असतील, छोटंसं घर असलेली लोकं असतील आणि 80% जास्त लोकांना रोजगाराची संधी गावामध्येच तयार झाली. तर त्याच्यामुळे रोजगार अशा गोष्टींनी नक्कीच तयार होऊ शकतो. पण कासव महोत्सव सुरू करण्यामागचा खरा उद्देश हा थोडासा वेगळा आहे की सर्वसामान्य माणसांपर्यंत ह्या कासवाची माहिती पोचावी आणि भविष्यातलं जे पर्यटन आपल्या इकडे आहे ते अजून चांगल्या पद्धतीने कसं व्हावं, म्हणजे एक सुजाण नागरिक आणि सुजाण पर्यटक आपल्या इकडे यावा.
बरोबर.
आणि पूर्वी असं होतं की कासव महोत्सवाबरोबर गावामध्ये असलेली जैवविविधता लोकांना दाखवली जायची आणि त्याच्यामुळे पूर्ण दिवस दिवस लोक एंगेज असायची आणि खरं तर त्याच्याचमुळे हा कासव महोत्सव नावारूपाला आला, लोकांनी त्याला मोठं केलं.
अच्छा.
आणि मग त्याच्यामध्ये नुसतंच कासवाचं माहिती देणं म्हणजे किंवा तिथे असलेल्या कांदळवनांची माहिती कांदळवनामध्ये फिरवून आम्ही लोकांना द्यायचो. पण गावातली अशी काही मुलं होती जी मासे पकडायला जायचे, मग त्या मुलांबरोबर पाग टाकणं म्हणजे किनाऱ्यावरती उभं राहून मासेमारी करणं हे कसं केलं जातं हे लोकांना दाखवलं जायचं. वाळूवरती कुठल्या प्रकारचे जीवजंतू आहेत ह्याची सगळी माहिती येणाऱ्या पर्यटकांना देत गेलो. त्याच्यामुळे लोकल टूर गाईड तयार झाले की ज्या मुलांना 1 किंवा 2 तास काम केल्यानंतर जिथे दिवसभर काम केल्यानंतर जेवढी मजुरी गावामध्ये मिळते तेवढेच पैसे त्यांना 1-2 तास काम केल्यानंतर मिळायला लागलं. याचं अतिशय एक चांगलं उदाहरण आंजर्ले आहे की आंजर्ल्यातल्या तरुण मुलांनी स्वतःहून कांदळवन प्रतिष्ठानचा जो उपक्रम आहे ज्याच्यामध्ये सहभागी होऊन तिथल्या कांदळवनांची माहिती त्यांना देण्यासाठी त्याच्यात शासनाकडनं त्यांना बोटसुद्धा दिलेली आहे की खाडीमध्ये बोटीने नेलं जातं, तिथले पक्षी, तिथले किडे, तिथले प्राणी, तिथली कांदळवनं याची माहिती दिली जातात.
बरं.
आणि आंजर्ल्यातही असे मुलं आहेत की जे मुंबईची आपली नोकरी सोडून गावात येऊन आज ह्या व्यवसायामध्ये उतरली आहेत.
वा, खरंच किती छान. म्हणजे फक्त आपण म्हणतो ना की कोकण म्हणजे काय, फक्त समुद्रकिनारे नव्हे तर त्या समुद्रकिनाऱ्यामध्ये असणारं हे जे वेगळंच जग आहे जे तुम्ही आज उलगडून दाखवलं ते बघणं म्हणजे खरं पर्यटन असेल. आणि अर्थातच श्रोते हो, आपली सुद्धा जबाबदारी यामुळे वाढलेली आहे की भविष्यात जर असं पर्यटन व्हायला हवं असेल तर आपण सुद्धा कुठेतरी केवळ सुशिक्षित नाही तर सुसंस्कृत होण्याची गरज आहे. सर, आज तुम्ही इथे आलात आणि खूप अभ्यासपूर्ण अशी माहिती सर्व श्रोत्यांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.